तरी देशाला माझा मराठा कळून दे माझा मराठा एकत्र करू आपण दिल्लीचा मराठी एकमेकाला कडकडून एक दिवस मीठे मारू आपल्या राजाने ध्वज होईत्र पुढं तेजशी फडकत राहील उडून ठेवलाय आपण प्रत्यक्ष बघितलं पाहिजे जीवनातला एक दिवस आपल्या राजासाठी आपल्या राजाच्या स्वराज्यासाठी आणि आपल्या भावासाठी आपल्या मराठा साठी एक दिवस अंबर आधी डोक्यात माया झा फिरून कोणी काय घ्यायचं नाही सांग गाण्या वड्यात घ्यायचं काय नाही आणि तिकीट कमी अ रेल्वेनं आपलं फक्त तीन दिवसात खायला घ्यायचं अधिवेशनाच्या म्हणजे सभेचे एक दिवस आधी तीन दिवसाची ग्राउंड बुक करायला सांगितलेत आपण तिथं तिथले ती तिथे ते म्हणले आव आव वाव वाव तु बाबा ते हिंदी ठोकी म्हणलं आव नाही आवच कोणत केली मराठीने विचाराने जीवन एक ही माय माऊलीला त्रास दिला नाही माझ्या मराठीने याला म्हणते संस्कार मुंबईतल्या सामान्य माणसात सुद्धा नाही कोणालाच नाही योग जंत ते ते बारशाला पाठ्या त्या कोणत्या पुणे बघवण्यात दुतय माझ्याकडे एक माणूस आला नाव नाही सांगत तो म्हणला म हे त्याचा काहीतरी व्यवसाय असेल समुद्रात आपल्याला माहित नाही काय असं ते सांगितलं पण मी नाही सांगत ते म्हणे मी आज पहिलं बाहेर आलो मी परदेशात जातो दुसऱ्या राज्यात जातो पण मुंबईत आल्याच्या नंतर विमानतळावरून डायरेक्ट घरीच कोण होतं कोणाला माहिती अगो व्यासपीठावर कशी कशी सांगायला म्हणजे तू काय काय मग ते मला ही गोष्ट सांगायला मला पण आलो हिंदी ऐकत होत ते जमलं त्यांचे ते हिंदी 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 ते मला व्यासपीठाच्या खाली भेटलं तिकडे जाता बाथरूम चाललो चाललं होतं मी त्या टायमा तेव्हा मह्या दादाच्या पुढे नारळ झाला असं की तर माणसं एक चढेल ठरू दे

जे मुंबईला दोन गोष्टी माहीत होत्या नोकरीला जाण आणि घरी येण त्यांना हे झालं याच्याही कोणीकडे जीवन आहे त्या मुंबईतल्या काही बांधवाला बॅरिकेडला बांधल्या सोली लोक आडवण्यासाठी आहेत झोका तो पाहिलेच बघितलं मी आता झोका बोलतो बाबा खुलास मुंबईला ठेवलं आनंदी देवला मराठी दे पोरा आणि आनंदच वापस आला त्याने सेवा केल्या म्हणून आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून थोडं बघितलं पाहिजे नुसतं ऐकून उपयोग नाही एक दिवस आपल्या राजाच्या आपल्या राजाच्या पाऊलपणा आपल्या राजाचे पाय कुठं कुठं लागले ती भूमी पवित्र झाली आपल्या भावाच्या भेटी होत नाहीत महत्वाचा सांगतो मुद्दा तुम्हाला आपल्या बापापासून आपले लेंद्रू ले जर दुरावलं हरालं आणि ते वीस पंचवीस वर्षाने त्या बापाला भेटावं कॉर्पोरेट मिठल मारून लोक आनंदात भेटते आपले भाऊ मध्य प्रदेशला आहे राजस्थानला आहे आपले भाऊ पाणीपतला आहे हर्यानराज्यात आपल्या भेटी शंभर शंभर वर्ष होत नाहीत ती गाठी भेटी कार्यक्रम अधिवेशन ठेवू आपण ते आपण माय बापाला भेटल्यासारखं बाप लेकाला लेख बापाला मा एक एक कर, एक भावाला मावशी काका चुथी एकमेकाला भेटल्यासारखे आपण राज्यातले मराठी एकमेकाला कडकडून एक दिवस मिठी मारू हरियाणातल्या भावाला आपण बघू हरियाणा आपल्याला बघल महाराष्ट्राला महाराष्ट्रातल्या भावाला राजस्थानचा भाऊ बघल मध्य प्रदेशच्या भावाला महाराष्ट्रातला भाऊ भेटल गोव्यात मराठी त्या मराठ्यांना दिल्लीत एकत्र जमो आपलं आहे एक मोठा आपण आपल्या भावाचा तामिंगाचा सोहळा गोताळा आहे येतो आपला बिहारमध्ये येत आपण उत्तर प्रदेशमध्ये येतो बेळगाव कर्नाटकला आहे आंध्र प्रदेश, प्रदेश तेलंगणाला आहे तामिळनाडूला तंजावरसारख्या ठिकाणी मोठमोठ्याले शिहर आपले बंगळुरू सारखे बसले आहेत तिथं आहेत आपण राज्यातल्या प्रत्येक भागात आपण मराठा समाज यंदा कुठ तरी देशाला माझा मराठा कळून एकमेकाला भावा पण कडकडून मिठ्या मारून पन्नास पन्नास शंभर चंगर शंभर चंगर वर्ष नाही भेटी होत आपला कुठेतरी सणावाराला आपण कुठे नोकऱ्याला असलो आपल्या गावात यात्रा असली तर आपण नोकऱ्या सोडून यात्रेला यावं लागतं काही गावात तसा नियम आहे लग्नाला पाहुणाऱ्या वेळेस सगळे जमतेत नसतात आधा पाच पाच वर्ष भेटी नाही आता फोन एक म्हणून सोडून द्या पण ही परिस्थिती आता कोणालाच नाही ना आपले सख्य भाव येईल सगळे जवळपास अठ्ठावीसला कमी भरणार नाही आपण अठ्ठावीस करोडच्या आसपास येत आपण देशात क्षेत्रीय मराठी एवढं <laughs> नाही फक्त दिसत नाही आता जसे मराठी दिसतील तसं दिसणं सुद्धा गरजेचं आहे असं उपयोग नाही आपल्या राजाने आपल्यासाठी कुठं कुठं काय करून ठेवलंय आपल्या राजाने ध्वज पवित्र पुढं तेजस्वी फडकत राहील उडं ठेवलाय आपण प्रत्यक्ष बघितलं पाहिजे जेवणातला एक दिवस आपल्या राजासाठी आपल्या राजाच्या स्वराज्यासाठी आणि आपल्या भावासाठी आपल्या मराठ्यासाठी एक दिवस आपल्याला आपण सुरू केले सांगितलं नाही फक्त तारीख राहिली तारीख जरा लांब घेऊन तर आपलं हे आधी डोक्यात माया दोन्ही झाल्या मस्त तर रेल्वे फिरवे कोणी काय घ्यायचं नाही सगळं गाड्या वड्या नाही घ्यायच्या काय नाही अले तिकीट कमी अ रेल्वेनं आपलं फक्त तीन दिवसाच खायला घ्यायचं आधीवेशनाच्या म्हणजे सगळ्याचे एक दिवस आधी तीन दिवस आधी प्राऊंड बुक करायला सांगितले आपण तिथं तिथले मला डोळे झाले आहेत तिचे ते मुलगा आव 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 वाह तू आव ते इतकी ठोकी नाही म्हणलं आव नाही आवच ते म्हणले तर सगळा देखील ना गरावून फराव म्हणलं गरावून दे फराव दे दोन्ही लागतो झोपट्या गो आम ते म्हणले काहीच बघून देतो तो फक्त आहो म्हणलं आलो तर आम्ही एकदा ना माझा मराठा एकत्र करू आपण दिल्लीच्या दत्ता मागणी नाही मोर्च्या नाही काय नाही काय नाही काय नाही ते देशाचं खायचं घ्यायचं पिशी रे रे कान नाही डोक्याला आपलं सावलं युद्ध भाकरी का व्हायचं मुंबईला दमदम भाकरी भाकरी बरे हो नंतर काय म्हणायला लागले तुम्ही आधी खायला मिळेल नंतर मग ते पारल्या नको आपलं इतकं लावून भाकऱ्यानं आपल्याला आपलं हरियाणा लय श्रीमंत मराठीत बरं का आपल्याला हरियाणाचे मराठी एवढं मी चुकण्या लागणार इतके श्रीमंत त्यांना काय शिचक्री दिल्ली